हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे वडे. चला तर पाहूया हे उपवासाचे वडे कसे बनवायचे ते. हे वडे भगरपासून म्हणजेच वरई, काही जण भगर म्हणतात याला, काही जण वरई म्हणतात, यापासून बनवलेले वडे आहेत. चला पाहूया हे वडे कसे बनवायचे ते. मी तुम्हाला ना इथे एक वडा तोडूनही दाखवते. पहा कसा एकदम क्रिस्पी असा आवाज येतो. हे पहा, मस्त असे वरून क्रिस्पी आणि आतमधून नरम असे वडे होतात हे. इथे मी एका पॅनमध्ये ही जी वाटी आहे ना त्या वाटीने एक वाटी भरून पाणी घेते आणि पाणीला छान उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते एक वाटी भगर यामध्ये टाकते, म्हणजेच वरई. आणि यामध्ये आता आपल्याला एक वाटी ताकही टाकायचं आहे. हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि मग यामध्ये मी ज्या वाटीने भगर आणि पाणी घेतलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी ताक टाकते आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी मीठ टाकते अर्धा चम्मच आणि याला छान असं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला नरम असं भगर. यावरती झाकण ठेवून मी एक दहा मिनटं भगर छान व्यवस्थित असं शिजवून घेते. दहा मिनटं झालेले आहेत आणि आपला भगर छान असं व्यवस्थित असं शिजलेला आहे. आता आपल्याला हे भगर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हे पाहू शकता व्यवस्थित असं नरम असं भगर शिजलेलं आहे. भगर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग थंड झाल्याच्या नंतर हे भगर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि मग त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची. इथे मी बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकते, तुम्ही हिरवी मिरचीचं वाटणही टाकू शकता. आणि मग यामध्ये मी तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकते आणि मग दोन चम्मच साबुदाण्याचं पीठ टाकते. साबुदाणा मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते साबुदाण्याचं पीठ टाकायचं यामध्ये दोन चम्मच आणि एक बॉईल केलेला बटाटा टाकायचा आहे खिसून आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी अजून अर्धा चम्मच मीठ टाकते. व्यवस्थित असं हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे पीठ एका ताटलीमध्ये घ्यायचे आणि आपण जसं पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. थोडंसं तेल लावायचं आत, ते हात आपल्या हाताला चिटकतं म्हणून, आणि तेल लावून व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा.
आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, मी छान असं पीठ मळून घेतलेली आहे आणि थोडं थोडंसं हाताला तेल लावून आपल्याला छान असे याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. आता श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप उपवास असतात, तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही या पद्धतीचा उपवासाचा वडा नक्कीच बनवून खा, खूप छान होतो आणि पोटभरीचा नाश्ता आहे आणि झटपट होतो. वरून क्रिस्पी होतात आणि आतमध्ये नरम असे शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात हे वडे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी बाकीचेही वडे बनवून घेते. हाताला व्यवस्थित असं तेल लावायचे आणि छान असा याचा वडा बनवून घ्यायचा आहे. उपवासाला तेच ते साबुदाणा भगर हे खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने वडा नक्कीच बनवून खाऊ शकता तुम्ही. आता आपले वडे तयार आहेत आणि मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. कडक अशा छान गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला एक वडे सोडायचे आहेत आणि छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळायचे आहेत. हे पहा, एका साईडने वडे लालसर झालेले आहेत. आता मी याला पलटून घेते आणि दुसऱ्या साईडनेही मस्त असे लालसर होईपर्यंत हे वडे मी तळून घेणार आहे. दहा मिनिटं लागतात आणि वडे मस्त असे आपले तळून झालेले आहेत. पाहू शकता लालसर असे एकदम क्रिस्पी बनतात हे वडे. दह्यासोबत शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. आता हे आपले वडे तळून झालेले आहेत. मी तुम्हाला आता हे दाखवते काढून, किती छान व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, पाहतानाच दिसतात किती क्रिस्पी झालेले आहेत म्हणून. हे पहा, हे सगळे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त असे वडे आणि शेंगदाणे आणि दह्याची चटणी आपली तयार आहे. खूप छान लागतात हे वडे या चटणीसोबत खायला. वाटणार नाही की उपवासाचे वडे आहेत म्हणून. आपले मेदू वडे जसे होतात ना सेम त्याच पद्धतीचे होतात. टेस्ट खूप छान लागते. जर तुम्ही कधी या पद्धतीने वडा बनवला नसेल तर या श्रावण महिन्यामध्ये या उपवासाच्या दिवसामध्ये या पद्धतीचा वडा नक्कीच बनवून खा. मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे पहा कसं मस्त असा आवाज येतो, क्रिस्पी होतात हे वडे आणि चटणीसोबत खायला तयार आहेत वडे. तुम्हीही बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.